नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, आपण दररोज आपल्या देवघरामध्ये सकाळ संध्याकाळ दिवा लावतच असतो. देवपूजा आपल्या घरामध्ये केलीच जाते, पण जो दिवा देवघरामध्ये लावत असतो तर त्या दिव्यामध्ये फक्त एक वस्तू जी आहे तर ती टाकायची आहे. आता ही वस्तू टाकल्याने आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होते आणि घरातील जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी, अडचणी जे सर्व दोष असतील तर ते नष्ट होऊन पुढील आपल्याला कित्येक वर्ष धन, धान्य, सुख, शांती, संपत्ती ही आपल्याला कमी पडणार नाही. त्याचबरोबर वस्तू दिव्यामध्ये टाकल्याने घरातील 7 पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची, घराची भरभराटी प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला दिव्यामध्ये दररोज टाकायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आज या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल तर जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कारण बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा आपण देवी देवतांची पूजा सेवा करत असतो त्यावेळी सर्वप्रथम दिवा हा आवर्जून लावला जातो. तर दिवा का लावला जातो? कारण आपण जी काही सेवा करतो, भक्ती करतो, पूजा करतो तर ती भगवंतापर्यंत लवकर पोहोचत असते आणि अग्निदेवतेच्या साक्षीने आपण जी काही सेवा करतो तर ती ब्रह्मांडापर्यंत लवकर पोहोचत असते. म्हणून सर्वप्रथम कधीही आपण ज्यावेळी पूजा करणार आहोत त्यावेळी सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि नंतर आपण देवपूजा करण्याला सुरुवात करायची आहे. तर किंवा आपल्या घरामध्ये एखादी पूजा असेल, धार्मिक एखादा विधी असेल किंवा आपण जेव्हा एखादा उपाय करतो, सेवा करतो तर सर्वात अगोदर हा दिवा लावून घेत असतो आणि यानंतरच आपण त्या पूजेला सुरुवात करत असतो. दिवा हे प्रकाशाचं, ज्ञानाचं प्रतीक मानला जातो. घरात दिवा लावल्याने घरातील दारिद्र्य हे नष्ट होतं आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. म्हणून पूजेमध्ये दिव्याला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलं आहे. जर आपण दिवा न लावता एखादी सेवा, पूजा किंवा उपाय केला तर ती सेवा व उपाय जो आहे तर तो देवांपर्यंत पोहोचत नाही आणि त्या सेवेचा किंवा त्या उपायाचा आपल्याला कुठलाही लाभ फळ जे आहे तर ते मिळत नाही. म्हणून दिवा हा सर्वप्रथम आपल्याला प्रज्वलित करूनच सेवेला सुरुवात करायची असते आणि तेव्हाच आपली जी काय सेवा आहे तर ती देवांपर्यंत पोहोचत असते. त्यानंतर सर्व देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि त्यामुळे आपल्या ज्या काही अडचणी आहेत या देखील दूर होत असतात. त्याचप्रमाणे एवढंच नाही तर आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा दिव्याला एक सकारात्मकतेचं प्रतीक मानलं गेलं आहे आणि घरातील दारिद्र्य दूर करण्याचं साधक देखील मानलं गेलं आहे. आणि म्हणूनच आपल्याला हा दिव्याचा अत्यंत अतिशय प्रभावी जो उपाय आहे तर तो करायचा आहे. दिव्याचा प्रकाश देवाच्या प्रकाशाचे प्रतीक आहे, जो आपल्याला देवाच्या अस्तित्वाचे आणि त्यांच्या शक्तीचे स्मरण करून देतो. दिवा लावल्याने घरात सकारात्मकता येते, चैतन्य निर्माण होते. त्याचप्रमाणे घरातील इडापिडा जी आहे तर ही देखील दूर होत असते, ज्यामुळे घरात धन आणि समृद्धीचा वर्षाव होतो. देवी माता लक्ष्मी ही देखील आपल्यावरती प्रसन्न होत असते. तसेच घरात दिवा लावल्याने आपल्या कुटुंबावरती कधीही वाईट संकट विघ्न जे आहेत तर ते देखील येत नाही आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा जो उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला मंगळवारपासून सुरू करायचा आहे आणि जर तुम्हाला आठवड्यातील मंगळवारपासून शक्य झालं नाही तर मग तुम्ही शुक्रवारपासून देखील करू शकता. या 2 दिवसामध्ये तुम्ही कोणत्याही दिवसांपासून हा उपाय करायला सुरुवात करू शकता. उपाय जोपर्यंत आपल्याला करायचा आहे, जोपर्यंत तुमची इच्छा आहे किंवा तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. आणि तुम्हाला मध्ये जर काही अडचण आली, जसं की आता घरामध्ये सूतक असेल किंवा स्त्रियांना पिरियड्स आला किंवा तुम्हाला काही कारणास्तव तुम्ही बाहेरगावी जाण्याची वेळ आली तर अशा वेळी तुम्ही जे ते दिवस सोडून देऊ शकता आणि पुन्हा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो कंटिन्यू चालू ठेवू शकता. ज्या दिवसापासून तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करणार आहे म्हणजेच मंगळवारी किंवा शुक्रवारी तर हा उपाय करायला सुरुवात करणार आहे, तेव्हा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर तोच दिवा तुम्हाला हा उपाय करण्यासाठी घ्यायचा आहे. दुसरा दिवा घेण्याची काहीही गरज नाही. उपाय करण्यापूर्वी स्वच्छ धुवून काढायचा आहे दिवा जो आहे तर तो. दिव्यामध्ये जुनी वात असेल तर ती तुम्हाला दररोज काढून टाकायची आहे. दिव्यामध्ये तुम्हाला नवीनच जोड वात म्हणजे दुहेरी वात जी आहे तर ती दुहेरी वात त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. दुहेरी वात का लावली जाते तर जीवाशिवाचं प्रेम असतं म्हणून दुहेरी वात लावली जात असते.
तर कापसाची वात करून त्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला तूप किंवा तेल जे आहे तर ते घालायचं आहे. खाली एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे किंवा तुमच्याकडे छोटा पाट असेल, छोटा चौरंग असेल त्यावरती तुम्ही हा दिवा ठेवू शकता. दिवा हा देवघरासमोर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला एक अखंड फूल असलेली लवंग जी आहे तर ती टाकायची आहे. एक हिरवी वेलची जी आहे वेलदोडा तर तो देखील तुम्हाला टाकायचा आहे आणि अखंड तांदूळ अशा तीन वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला दिव्यामध्ये टाकायच्या आहे. दिव्यात काही विशिष्ट वस्तू टाकल्याने अनेक फायदे जे आहेत तर ते आपल्याला होत असतात. दिव्यात जर आपण काही वस्तू जर टाकल्या तर सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते आणि वाईट शक्ती या आपल्या घरापासून दूर राहतात. दिव्यामध्ये लवंग, तांदूळ, हिरवी वेलची अत्यंत शुभ मानली जाते. यामुळे आपल्या घराची दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होते. आता तुम्हाला या तीन वस्तू ज्या आहेत तर त्या सकाळी दिव्यामध्ये टाकायच्या आहे. संध्याकाळी या दिव्यामध्ये तुम्हाला पुन्हा तेल घालायचं आहे. ह्या वस्तू तशाच ठेवायच्या आहे आणि दिवा हा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. किंवा तुम्ही अखंड दिवा देवघरामध्ये चालू ठेवत असला तरी सुद्धा चालेल. यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिव्यामध्ये ज्या तुम्ही वाती लावल्या होत्या तर त्या काढून एका डब्यामध्ये साठवून ठेवायच्या आहे. दिव्यामध्ये ज्या तीन वस्तू आपण घातलेल्या आहेत त्या वस्तू सुद्धा तुम्हाला काढून घ्यायच्या आहे आणि परत सकाळी आपल्याला त्या दिव्यामध्ये नवीन जोडवा, त्याचबरोबर एक हिरवी वेलची, लवंग आणि तांदूळ हे टाकायचं आहे. ज्याप्रमाणे आपण दररोज ताटामध्ये जेवण करत असतो ते ताट आपण स्वच्छ करूनच परत दुसऱ्या दिवशी वापरत असतो, अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला देवी देवतांना आपण जे काही दिवे ताट वापरत असतो तर ते सुद्धा दररोज स्वच्छ करून परत ते वापरायला घ्यायचे असतात. आणि यामुळेच आपल्याला दिव्यामधल्या सुद्धा या तीन वस्तू ज्या आहेत तर त्या दररोज बदलायच्या आहेत. तर आपल्याला हा उपाय कंटिन्यू 11 दिवस 21 दिवस करायचा आहे किंवा तुम्हाला 11 किंवा 21 दिवसाच्या आतच तुमची एखादी इच्छा, आकांक्षा, मनोकामना जी आहे तर ती पूर्ण झाली तर ही 100% होतेच, परंतु पूर्ण झाली तर तुम्ही हा उपाय सुरू केला आणि 2 दिवसात जर तुमची ही इच्छा पूर्ण झाली तर तुम्हाला उपाय लगेच बंद करायचा नाही, तर तुम्हाला कंटिन्यू हा 11 दिवस 21 दिवस उपाय जो आहे तर तो चालू ठेवायचा आहे. तुमची इच्छा ही 15 दिवसाने पूर्ण झाली, तुम्हाला 21 दिवस हा कंटिन्यू उपाय करायचा आहे. इच्छा पूर्ण झाल्यानंतर लगेच तुम्हाला बंद करायचं नाही. जेव्हा तुम्ही दिवा हा तुमच्या देवघरामध्ये लावणार आहे त्यावेळी दिवा लावल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू हे आवर्जून लावायचं आहे, नमस्कार करायचा आहे, धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तिथेच तुमच्या घरात देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळा श्री सुक्ताचा पाठ जो आहे तर तो करायचा आहे. फलश्रुती आवर्जून म्हणायची आहे. आपण ज्यावेळी श्री सुक्त पठण करतो तर त्यावेळी श्री सुक्त म्हणून झाल्यावरती फलश्रुती म्हणणं गरजेचं आहे. त्यानंतर 108 वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीला तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुमच्या घरात ज्या काही समस्या आहेत, तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तुम्हाला तो करायचा आहे. जर खरंच तुमच्या आयुष्यामध्ये मोठ्या समस्या असतील, काही अडचणी असतील तर तुम्हाला त्या अडचणीतून नक्कीच मार्ग सापडेल आणि सापडत नसेल तर तुम्ही हा उपाय करून बघा. 100% तुम्हाला ह्या उपायाचा लाभ जो आहे तर तो नक्कीच होईल. फक्त उपाय करताना मनामध्ये श्रद्धा, आपल्या मनामध्ये श्रद्धा असणं गरजेचं आहे. आपला भाव त्या उपायांवरती, सेवेंवरती असणं गरजेचं आहे. त्यावेळीच आपली जेव्हा श्रद्धा असते कोणत्या एखाद्या गोष्टीवरती किंवा सेवेवरती, उपायावरती, त्यावेळीच आपण जेव्हा मनापासून आणि मनापासून उपाय करतो तर तेव्हाच आपल्याला त्या उपायांचं, सेवेचं फळ जे आहे तर ते मिळत असतं. आणि सोबतच कष्ट करणं देखील गरजेचंच आहे. नशिबाची साथ मिळावी आपल्या कष्टाला म्हणून आपण हे जे छोटे मोठे उपाय असतात तर ते करत असतो. कष्ट करणं हे गरजेचंच आहे. आपल्या कष्टाला साथ मिळावी म्हणून असे आपण छोटे मोठे उपाय जर केले तर आपलं नशीब जे आहे तर ते अगदी काहीच दिवसामध्ये बदलायला सुरुवात होते आणि नक्कीच बदलतं. माझा तरी ह्या उपायांवरती, सेवेंवरती आणि देवांवरती अतिशय अत्यंत खूप विश्वास आहे. कारण आपण सेवा केल्याने, भक्ती केल्याने आपण जे आपल्या नशिबात नसलं ते सुद्धा प्राप्त करू शकतो, मिळवू शकतो. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो दररोज न चुकता 11 किंवा 21 दिवस तुम्हाला करायचा आहे. तुमची इच्छा पूर्ण ज्यांची काहींची 11 दिवसात होईल, काहींची 21 दिवसात होईल, काहींना वेळ लागेल. फक्त मनामध्ये थोडा संयम ठेवा आणि विश्वासाने उपाय करा, नक्कीच तुम्हाला उपायांचं सेवेचं फळ जे आहे तर ते नक्कीच मिळेल. तर चला, झालेली सेवा जी आहे तर ती महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर आवर्जून आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तुम्ही व्हिडिओ बघता परंतु व्हिडिओला लाईक करत नाही, तर आवर्जून माझ्या ताई दादांना एक विनंती करेल की व्हिडिओला एक लाईक आवर्जून करत जावा आणि असाच आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तुमची साथ असणं खूप गरजेचं आहे. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.